लहान मुलांसाठीही केंद्र सरकारनं नवी योजना आणली आहे. मुलांच्या भविष्यासाठी बचत म्हणून सरकारनं एनपीएस वात्सल्य योजना सुरू केली आहे. मुलाला वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच या खात्याचे रूपांतर नियमित पेन्शन योजनेत होणार आहे. केंद्रात भाजपने व महाराष्ट्रात महायुती सरकारनं वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. समाजातील प्रत्येक घटकासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं या योजनातून दिसलं. शेतकरी, व्यापारी, महिला, भगिनी, विद्यार्थी याबरोबरच आता लहान मुलांसाठीही केंद्र सरकारनं नवी योजना आणली आहे. या योजनांच्या माध्यमातून लोकांना आर्थिक पाठबळ देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. मुलांच्या भविष्यासाठी बचत म्हणून सरकारनं एनपीएस वात्सल्य योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पालकांना आपल्या पाल्याच्या निवृत्तीच्या आयुष्यासाठी आर्थिक तरतूद करता येणार आहे. मुलांसाठी हे एका प्रकारे निवृत्ती वेतनाचे खातेच असणार आहे. यावर्षी जुलै महिन्यातच सरकारने या योजनेची सुरुवात केली होती. आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी पालकांना आता गुंतवणूक करता येणार आहे. पालक ऑनलाईन माध्यमातून तसेच बँक शाखा किंवा टपाल खात्याच्या माध्यमातून एनपीएस वात्सल्य योजनेत खाते उघडू शकतात. खाते उघडण्यासाठी किमान योगदान हजार रुपये आहे. त्यानंतर सदस्यांना वार्षिक किमान हजार रुपये खात्यामध्ये जमा करावे लागणार आहे. मुलाला वयाची अठरा वर्ष पूर्ण होताच या खात्याचे रूपांतर नियमित पेन्शन योजनेत होणार आहे. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे ही योजना राबवण्यात येत आहे. ज्या मुलांचं वय अठरा वर्षाखालील आहे त्यांचे एनपीएस वात्सल्य खाते उघडू शकता येणार आहे. वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर आपोआप नियमित एनपीएस खात्यात रूपांतरित होईल. वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यावरच खात्यातून निवृत्ती वेतन मिळेल. एनपीएस ने समभाग कर्ज रोखे आणि जी सेक मधील गुंतवणुकीतून अनुक्रमे चौदा टक्के, नऊ दशांश एक टक्के आणि आठ दशांश आठ टक्के परतावा दिला जाणार आहे. या योजनेमुळे आपल्या पाल्यांच्या निवृत्ती वेतनाची सोय पालकांना करता येणार आहे. यापूर्वी फक्त स्वतःला आपल्या निवृत्ती वेतनाची सोय करता येत होती, मात्र आता पालकांना आपल्या मुलांचीही सोय करता येणार आहे.